महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात अंगणवाडी ताईसाठी मांडली आहे खास अपडेट. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. पोषण आहारात उंदीर, चौकशीसाठी आता समिती. मुंबई, रायगड जिल्ह्यातील वडखळ ग्रामपंचायतीतील अंगणवाडी बालकांसाठी देण्यात येणाऱ्या पोषण आहाराच्या पाकिटात मृत उंदराचे अवशेष आढळल्याने घटनेची चौकशी करण्यात येईल, त्यासाठी स्वतंत्र समिती नेमण्यात येईल, असे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी विधानसभेच्या प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले. याबाबत प्रश्न विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला होता. यावेळी प्रशांत ठाकूर, विश्वजित कदम, सरोजा अहिरे यांनी उपस्थित प्रश्न केले. मंत्री तटकरे म्हणाल्या, वडखळ ग्रामपंचायतीत सर्व अंगणवाड्यांमध्ये वाटप झालेल्या घरपोच पोषण आहाराची पुनर्वितरण प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पुरवठादाराकडून खुलासा मागवण्यात आला होता आणि त्यांनी स्पष्टीकरणही दिले आहे. पाकिटात आढळलेले प्राणीसदृश अवशेष ओल्या अवस्थेत असल्याने ते अलीकडेच मृत झाले असावेत. तसेच पूर्णतः स्वयंचलित उत्पादन प्रक्रियेमुळे असे होणे शक्य नाही, असे पुरवठाधारकांचे म्हणणे आहे. नमुने का तपासले गेले नाही याची होणार चौकशी. पोषण आहाराच्या पाकिटात मृत उंदराचे अवशेष सापडले आहे. या प्रयोगशाळांनी हे नमुने तपासले नाहीत. या प्रकरणातील समिती चौकशी स्थापन करणार आहे. प्रकरणात जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असेही मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.